ऑक्टोंबर 2025 अखेर छत्रपती संभाजी महाराजांचे चौकामध्ये सुशोभीकरण उत्तम दर्जाचे होईल, मुख्याधिकारी यांचे लेखी आश्वासन. दिनांक 23 जून रोजी छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था, ताराराणी ब्रिगेड व शिवप्रेमी यांनी पेण नगर परिषदेविरोधात उपोषणाचे हत्यार उगारले होते. परंतु मुख्याधिकारी यांनी उपोषणकर्त्यांना उपोषण न करण्याची सूचना करत संभाषण करण्यासाठी मुख्याधिकारी दालनात बोलावून घेतले व विविध विषयांवर चर्चा केली. पेण शहरात नगर परिषदेने चिंचपाडा रिंग रोड येथे छत्रपती संभाजी महाराज चौकाचे सुशोभीकरण व आयलँड विकसित करण्याच्या कामाची मंजुरी अनेक महिन्यापूर्वी केली होती. परंतु ठेकेदाराच्या काही चुकीमुळे सदरील काम पूर्ण झाले नसल्याने सदरील ठेकेदारावर करारनाम्यातील अटी शर्तीबाबत कारवाई करत त्यांचा कामाचा ठेका रद्द करण्यात आला आहे. याबाबत मुख्याधिकारी यांनी माहिती दिली. तसेच छत्रपती संभाजी महाराज चौकाचे सुशोभीकरण करायचे नव्याने निविदा येत्या 2 दिवसात प्रसिद्ध करण्यात येईल व मंजूर ठेकेदारास कामाचे तत्काल कार्यादेश करण्यात येईल व सदरील काम हे ऑक्टोबर 2025 अखेर पूर्ण करण्यात येईल, याबाबतचे लेखी आश्वासन दिल्याने उपोषणकर्ते शिवप्रेमी यांनी आपले आंदोलन मागे घेतले. यावेळी उपस्थित छावा क्रांतीवीर सामाजिक संस्था, ताराराणी ब्रिगेड यांनी मुख्याधिकारी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनावर समाधान व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मागील 4 वर्षापासून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही मागणी आपण नगरपालिका प्रशासनाकडे करत आहोत. पण गेली 4 वर्ष त्यांच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळं हे स्मारक होऊ शकत नव्हतं. आज त्यांनी सक्रिय भावना देत आणि जो टेंडर त्यांनी दिला होता त्या टेंडर चा तो जो ठेकेदार होता त्याचं टेंडर आणि त्या ठेकेदाराला काळ्या लिस्टमध्ये टाकलेलं आहे. कारण बरेच दिवस महाराजांच्या स्मारकासाठी उलटून गेले आणि आज त्यांनी नवीन टेंडर काढायचं आणि नवीन ठेकेदार निवडायचा आपल्याला सक्रिय भूमिका दर्शवलेली आहे. आणि आज या जो महाराजांचं स्मारक होणार आहे त्याच्यासाठी ताराराणी ब्रिगेड प्रदेशाध्यक्षा वंदनाताई मोरे यांची पण आम्ही भेट घेतली होती आणि त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग दाखवला. सह्याद्री प्रतिष्ठानचे समीर दादा यांनी सक्रिय सहभाग दाखवला. इतर ज्या सामाजिक संघटना आहेत, आमच्या नंदाताई काँग्रेसच्या सरचिटणीस आहेत, त्यांनी ही सक्रिय सहभाग दाखवला. शिवसेनेचे पदाधिकारी पण आले होते. इतर सर्व पक्ष आणि सामाजिक संघटनांनी येऊन हा सक्रिय सहभाग दाखवला आणि आज हा आंदोलनाला यश मिळालेलं आहे आणि महाराजांचं स्मारक येत्या दिवाळीच्या आसपासपर्यंत कंप्लीट होणार आहे. त्याबद्दल सर्वांचे आभार आंदोलनामध्ये सगळं सहभागी झाल्याबद्दल.
4 वर्षे सातत्याने ह्या ठिकाणी पेण नगरपालिका हद्दीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा चौक व्हावा आणि झालेला आहे, त्यासाठी निधी आलेला आहे. हे ज्या वेळेला शिवप्रेमी इथे अनेक संघटना कार्यरत आहेत, जितेंद्र ठाकूर आहेत, त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी पाठपुरावा केला. भूमिपूजन झालं, अजूनही का स्मारक तयार होत नाहीये यासाठी पाठपुरावा केल्यावर त्यातल्या टेक्निकल गोष्टी आज नगरपालिकेच्या ज्या मुख्याधिकारी आहेत त्यांनी सांगितलेल्या आहेत की अगोदरचे जे कंत्राटदार होते त्यांनी हे 4 वर्षात कामाची पूर्तता केली नाहीये, त्यामुळे त्यांना ह्याच्यातनं बाहेर काढून टाकलेलं आहे आणि आता नवीन टेंडर चालू होऊन लवकरात लवकर ऑक्टोबर महिन्याच्या आतमध्ये या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं जाईल असं त्यांनी या ठिकाणी निश्चितपणे खात्री दिलेली आहे. त्यामुळे आज ह्या ठिकाणी जे आंदोलन करण्यात आलेलं होतं, ठरवण्यात आलेलं होतं आणि या आंदोलनामध्ये अनेक या स्थानिक भागातील अनेक शिवप्रेमी संघटना या ठिकाणी सामील झाल्या होत्या. त्यामुळे या आंदोलनाला एक चांगलं असं फलित आलेलं आहे आणि हा विजय जितेंद्र ठाकूर यांच्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे आणि त्यामुळे नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याला हे जे पत्र दिलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी हे छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक पेण नगरवासियांसाठी उभारण्यात येणार आहे, याबद्दल आम्हाला अतिशय अभिमान वाटतो.
आज इथे पेणमध्ये सर्व सामाजिक संघटना, शिवप्रेमी, शंभू भक्त, जिजाऊंचे लेकी या इथे सर्व एकत्र आलेत. याचं एकच कारण आहे की छत्रपती संभाजी महाराज स्मारक पेणमध्ये गेली 4 वर्ष मागणी करून देखील पूर्णत्वास येत नाहीये, हे त्याचं प्रमुख कारण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची 2-2 स्मारकं नगरपालिका करू इच्छिते, पण माझ्या शंभूराजांचं एक पहिलं स्मारक जे होणार आहे त्याला देखील ते दिरंग लावतायत, दिरंगाई करतात. याचा निषेध करण्यासाठी ठिय्या आंदोलन जे आम्ही आयोजित केलं होतं त्यासाठी सर्व शिवप्रेमी आणि शंभू भक्त उपस्थित राहिले. आणि आज आम्हाला सीओ साहेबांनी वरती बोलवल्यानंतर त्यांनी आम्हाला जे जे घडले त्या घटनाक्रम सांगितला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की MG construction म्हणून आहे कंपनी, त्यांनी हे काम घेतलं होतं, टेंडर त्यांनी घेतला होता, पण त्यांनी नंतर सांगितलं की हे मी काम पैसा बी करत नाहीये, पैसे आहेत की नाही, असे त्यांनी म्हणजे न पटणाऱ्या गोष्टी त्या ठेकेदारांनी सांगितल्यानंतर त्याचं टेंडर आज सीओ साहेबांनी रद्द केलेलं आहे आणि रद्द करून 15 जुलैपर्यंत ते नवीन टेंडर इश्यू करून नवीन ठेकेदार ते नेमणूक करणार आहेत. आणि दिलेल्या मुदतीत म्हणजे जे पहिले टेंडर मुदत होती 365 दिवसाची, त्याच मुदतीमध्ये म्हणजे ऑक्टोबरपर्यंत हे काम ते पूर्ण करणार त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे आणि तसं त्यांनी आम्हाला लेखीही सर्वांनी दिलेलं आहे आणि देऊन आश्वस्त केलेलं आहे. प्रथमतः त्यासाठी मी सीओ साहेबांचा आभार मानतो आणि जे सर्वजण या लढ्यामध्ये माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून लढले, छावा संघटनेने ज्यांनी यांनी पुढाकारांनी हा विषय हाताळला त्यांचे मी समस्त पेणकरांकडून खरंच खूप खूप आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांच्या लढ्याला आज हे यश मिळालेलं आहे. पण हा लढा संपेल कधी? ज्या वेळेला आपण पहिला हार या सर्वांच्या हातून त्या पुतळ्याला घालू त्यावेळेला हा लढा संपणार आहे. तोपर्यंत हा लढा असाच चालू राहणार आहे. कारण आम्ही प्रत्येक वेळेला बघत आलेलो आहोत की आश्वासन देतात, तारखा देतात, पण त्या गोष्टी पूर्ण होत नाही. पण ह्या बाबतीमध्ये असं आम्ही काही करून देणार नाही. आम्ही त्यांना अक्षरशः झोपू देणार नाही जोपर्यंत स्मारक होत नाही तोपर्यंत. आज मी सह्याद्रीचा पदाधिकारी जरी असलो तरी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा संपूर्ण तालुका प्रमुख म्हणून देखील या आंदोलनामध्ये मी सामील झालेलो आहे. तरी मी समस्त शिवभक्तांचे आणि शिवप्रेमींचे मी खरंच मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो की त्यांनी या आंदोलनामध्ये लांब लांबून येऊन, ताई तर आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या किती लांबून इथे आलेले आहेत, का तर पेणमध्ये स्मारक व्हावं. स्मारक कुठे होतंय त्याच्यापेक्षा या जमिनीवरती माझ्या महाराज स्मारक व्हायलाच पाहिजे, ही भावना सर्वांची होती. त्याबद्दल मी पुन्हा सर्वांचे आभारी मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.